तर गुड मॉर्निंग, सर्वात पहिलं जय श्रीराम मित्रांनो. तर आजचा ब्लॉग असा आहे की आज आपले कुलदैवत छत्रपती संभाजी महाराज यांची जयंतीनिमित्त तुम्हा सर्वांनी शुभेच्छा. आणि आज आपल्या प्रत्येक गावामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचे मूर्तीपूजन होते, तसंच आमच्या शिरोली गावामध्ये पण झाले, तुम्ही बघू शकता. आणि त्याचप्रमाणे आज आमचं शिरोली ग्रामदैवत बिरोबा मंदिर येथे बाळूमामाची मेंढरं पण आलतीत. सो चाललोय आता दर्शन घ्यायला, तुम्ही पण घ्या दर्शन. व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व्हिडिओ बघून.
आल्याच गर्दी बघ
माझं पहिलं दर्शन आणि पहिली आरती झाली श्री छत्रपती संभाजीराजे यांची.
देवळात गर्दी आहे बघ.
तर आपल्या शिरोली गावामध्ये संभाजीराजे चौकात मस्तपैकी असं स्मारक पूजन झालं होतं महाराजांचं. सो पूजन झाल्यानंतर आरती वगैरे केल्यानंतर आता मी जाणार होतो आपल्या ग्रामदैवत शिरोलीमध्ये बिरोबा मंदिरमध्ये. तर तेही बघून घ्या, तुम्ही पण दर्शन घ्या आणि तुम्ही पण बाळूमामांचं पालखीचं दर्शन घ्या व बाळूमामाच्या मेंढरांचंही दर्शन घ्या. तर फायनली बिरोबा मंदिरमध्ये एंट्री केली आणि वातावरण एकदम फ्रेश वाटत होतं. मंदिराकडे बघितलं असं मन समाधान वाटत होतं. मंदिर असं भव्य आणि दिव्य असं मस्तपैकी केलं होतं. सो आत गेलो आणि दर्शन घेतलं बिरोबांचं. सो बिरोबा देवाचं दर्शन घेतल्यानंतर थोडंसं बाहेर पण जावं म्हटलं, कारण की बाहेर मेंढरं आलतीत बाळूमामाची. सो बाहेर गेलो, हे दर्शन वगैरे घेतलं मस्तपैकी. मी आणि माझी मम्मी होती आणि मम्मी आणि मी दर्शन घेतलं. दर्शन घेतल्यानंतर बिरोबा मंदिराच्या बाहेर आलो तर बिरोबा बाळूमामाची मेंढरं आलती, त्यांचंही दर्शन घेतलं. तर त्यांच्याही पाया पडलो. तुम्ही पण दर्शन घ्या. आणि इथून पुढं आता मस्तपैकी जायचं म्हटलं तर बिरोबा मंदिरात <clears throat> मेंढरं तर आलतीच.
जा की पाया पड.
सो त्यांचं केस कटिंग पण चालू होतं, तिथं पण गर्दी भरपूर होती, तुम्ही बघून घ्या.
तळाला त्यांनी म्हणाले दोघं थांबा आणि बाकी जावा जेवायला म्हटलं.
आता तुम्ही म्हणशील हा काय प्रकार, तर ह्यो काय विषय माहिती आहे का? हे जे मेंढरांची बाळूमामाच्या मेंढराचे जे कटिंग झालेले केस आहेत हे सगळे एका बोतमध्ये भरतात, म्हणजे एका पोत्यात भरतात. आणि ते काय करतात ते काय आपल्याला माहीत नाही, पण हे सगळे सगळेजण असे प्रत्येकजण जे कोणी आपल्यासारखं गेलं सामान्य माणूस तर केस वगैरे गोळा करतात आणि ते भरत असतात. तर फायनली दर्शन तर झालं आमचं, पण नशीब आता एवढं चांगलं आहे की तिथं ऐकायला मिळालं की आमच्या गावात म्हसोबा मंदिर आहे, तिथं म्हसोबा मंदिरपाशी बाळूमामाची पालखी पण आहे.
मुंबईत आली.
तर मम्मी आणि मी चाललेलो आहे बाळूमामाच्या पालखीला. सो दर्शन घेऊया, मी पण घेतो, तुम्ही पण घ्या.
चला तर आता मग जाऊया आपण. तर आता आलो आम्ही फ फायनली बाळूमामाच्या पालखीचं दर्शन घेण्यासाठी, जे की आपल्या शिरोली गावामध्ये जी साबीर पिक्चर टॉकी आहे तिथून तुम्ही आत गेला की आपलं जुनं म्हसोबा मंदिर आहे, जे खूप वर्ष जुनं आहे.
धर की जरा.
तिथं बाळूमामाची पालखी आली होती. सो तिथं जाऊन आम्ही दर्शन घेतलं, मी आणि माझ्या मम्मीनं. सो दर्शन वगैरे घेतल्यानंतर असं मन समाधान झालं, एकदम असं भारी वाटलं. सो तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण दर्शन घ्या. तर जय श्रीराम, जय बाळूमामा. मित्रांनो, फायनली पालखीचं पण दर्शन आम्ही घेतलं आणि पालखीचं दर्शन घेतल्यावर असं वाटलं की मन एकदम हलकं झालं. सगळी पाठीमागली पिढा आपली म्हणजे काय ती लागलेली पनवती गेल्यासारखं वाटली पालखीला भेटल्यावर. खरंच भारी वाटलं बाळूमामाच्या पालखीला भेटून. सो तुम्ही पण जावा, दर्शन घ्या. पालखी आहे आज संध्याकाळ किंवा उद्यापर्यंत असेल, संध्याकाळपर्यंत आहे.
संध्याकाळपर्यंत.
तर आपल्या शिरोली ग्रामस्थांनी नक्की जावा. गावातल्या म्हसोबा मंदिरपाशी पालखी आहे आणि बिरोबा मंदिरमध्ये मेंढरा आहे. जाऊन दर्शन घ्या. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जय बाळूमामा.